नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 28 जून. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार, तर कोणत्या ठिकाणी सूर्यदर्शन होणार, तर कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण, तर कोणत्या ठिकाणी वारे जोरदार वाहणार. पण आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये आता बघणार आहेत की वातावरण कोणत्या ठिकाणी ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज तुम्ही बघताय की दुपारनंतर वातावरणामध्ये कोणता बदल झाला आहे. आज छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, पण ती काळजीपूर्वक ऐका. हे बघा, तुम्ही बघताय की नाशिक या ठिकाणी त्र्यंबक, नाशिकच्या काही भागांमध्ये सिन्नर, निफाड, वणी, करपडा तसेच मनमाड, सापुतारा, सटाणा या ठिकाणी दुपारच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर येवला, मनमाड तसेच कोपरगाव, संगमनेर, श्रीरामपूर, वैजापूर या ठिकाणीसुद्धा कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे मित्रांनो. तसेच आपण इकडे बघतोय की सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणीसुद्धा कोकण किनारपट्टी आहे ती पूर्ण त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. एक शक्यतो अंदाज आहे आपला. सातारा, कराड, वडूज, विटा, कोल्हापूर, सांगली, जत तसेच निपाणी, गोकाक या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर पुणे विभागामध्ये बघितलं तर पुणे, जेजुरी, दौंड, करमाळा, बारामती, इंदापूर, सासवड, फलटण, लोणंद या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणीसुद्धा पाऊस आज तुरळक असणार आहे. जोरदार पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास कुठेही पडताना दिसणार नाही. त्यामध्ये पंढरपूर, सोलापूर तसेच तुळजापूर, सांगोले तसेच लेंडी, अक्कलकोट, माहोळ, अकलूज या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्याशा पावसाच्या सरीसुद्धा त्या ठिकाणी पडू शकतात. तसेच लातूर, उदगीर, बिदर, तुळजापूर, काईज, बीड, माजलगाव तसेच परभणी, नांदेड, जिंतूर, परळी या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला आज सूर्यदर्शनसुद्धा दुपारच्या सुमारास होऊ शकते, तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर संभाजीनगर विभागात जर बघितलं तर संभाजीनगरमध्ये तुम्ही बघू शकता गंगापूर, पैठण तसेच पिंपरी, कुचड, बिडकीन, लिंबे जळगाव, सेंद्रिय MIDC, Pasad, Ambad तसेच पैठण या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला एकदम कमी स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडताना अंदाज आहे. हा पाऊस एकदम बारीक म्हणजे कमी स्वरूपाचा असेल, पावसाची सरी त्या ठिकाणी पडू शकतात, पण वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे आणि वारेसुद्धा त्या ठिकाणी जोरदार वाहू शकतात मित्रांनो. त्याचबरोबर तळवड, कन्नड, सिल्लोड आणि मनमाड या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी तिथे हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार सुमारास पडताना दिसणार आहे. तसेच अजंठा, सिल्लोड, मोहरा, चिखली या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी पावसाची सरी त्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसू शकतात. तसेच अंमळनेर, परोळा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, न्हावी, तसेच रवीर, चोपडा या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हा पाऊस कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा आपल्याला पडताना या ठिकाणी दिसणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की नंदुरबार, नवापूर, साक्री, शिरपूर, शेंदवा या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी वारेसुद्धा वाहताना आपल्याला दुपारनंतर या ठिकाणी दिसणार आहे मित्रांनो. आता हे वातावरण किती वाजेपर्यंत असणार आहे आपण ते पण बघणार आहोत की रात्रीच्या सुमारास वातावरणामध्ये कोणता चेंज होतोय. तर तुम्ही बघू शकता 8, 9 वाजता, 10 वाजता, 11 वाजता पूर्ण वातावरणामध्ये चेंज होणार आहे. जे पावसाचं वातावरण होतं ते सगळं कमी होऊन त्या ठिकाणी फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणत्याही ठिकाणी रात्रीच्या सुमारास पाऊस पडणार नाही. तसेच नाशिकच्या विभागामध्ये बघितलं तर इगतपुरी तसेच मुंबई साईड फक्त त्या साईडला आपल्याला पाऊस दिसतो आहे. फक्त सुरत, वलसाड, पालघर, मुंबई तसेच दापोली, सातारा म्हणजे हा जो समुद्र किनारपट्टी आहे आणि कोकण किनारपट्टी आहे त्या ठिकाणीच फक्त पाऊस आज पडण्याचा अंदाज रात्री आपल्याला 11च्या सुमारास येतो आहे. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी जोरदार वारेसुद्धा वाहण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. पण आपल्या उलट दिशेने जर बघितलं की बीड, लातूर, बिदर, सिद्धपेठ, पुसद, लोणार, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, आदिलाबाद, मालेगाव, संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, अकलूज या ठिकाणी मात्र रात्रीच्या सुमारास कोणताही पाऊस नसणार आहे. फक्त आपल्याला त्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी फक्त आपल्याला वारे वाहताना दिसणार आहे मित्रांनो. याच्या पलीकडे आपल्याला पाऊस हा दिसणार नाही. तर ही झाली रात्रीची उशिरापर्यंत त्याची अपडेट मित्रांनो. उद्याच्या म्हणजे 29 तारखेच्या आपल्याला जो 29 तारखेला जो आपल्याला पुन्हा हवामान अंदाज सांगायचा आहे तो आपण उद्या सांगणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.